स्वागत आहे. <clears throat> या आज 28वा दिवस आहे. आपण हा जो 3 बाय 1चा आपला घन लागवडीचा प्लॉट आहे त्याची कंडिशन बघू शकता आजची. अतिशय चांगल्या प्रकारे ग्रोथ होत आहे आणि संपूर्ण प्लॉट बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे वाढ देखील झालेली आहे. याला आपण 25 दिवसाला खत नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे नियोजनाचा हा रिझल्ट आहे. त्याचबरोबर यावर्षी आपण तूर देखील या ठिकाणी घेतलेली आहे. बघू शकता तुरीची सुद्धा ग्रोथ. 2 दिवसांनी तुरीची आपल्याला पहिली खुडणी करायची आहे आणि या खुडणीमध्ये आपल्याला इथून शेंडा कट करायचा आहे. दोन झाडातील अंतर आपण 1 फूट ठेवलेलं आहे, तर आपल्याला 2 बाय 1 असं अंतर या ठिकाणी दोन झाडातील अंतर 2 फूट ठेवायचं आहे. त्यामुळे आपण विरळणी करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं खताचं नियोजन राहिले आहे त्यांनी 25 ते 30 दिवसांनी आपलं पहिला खताचा डोस द्यायचा आहे, कारण की पेरणीबरोबर बेसल डोसमध्ये युरियाचं प्रमाण हे कमी लागत असतं. परंतु आत्ता या वाढीच्या अवस्थेमध्ये 25 ते 30 किलो युरिया आपल्याला एकरी पेरायचा आहे. 25 ते 30 किलो युरिया पेरल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे आपली ग्रोथ होत असते. जास्त पण युरिया त्याला पेरायचा नसतो, योग्य ते प्रमाणच त्या ठिकाणी पेरायचं आहे. आपण याच्यावर आता <clears throat> फवारणी घेतलेली नाही, तर आपण एक आठवड्यानंतरच आपल्याला या ठिकाणी कीड व रोगाचा अटॅक बघूनच फवारणी करायची आहे. विनाकारण फवारणी करून आपण या ठिकाणी खर्च या ठिकाणी वाढवायचा नाही आणि स्वतःचं नुकसान देखील आपल्याला करून घ्यायचं नाही.
संपूर्ण कापसाची ग्रोथ ही एकसारख्या पद्धतीने होत आहे आणि तुरीची देखील या ठिकाणी वाढ ही होताना दिसत आहे. तर धन्यवाद मित्रांनो.